नमस्कार मित्रांनो, पुरुषांनो, तुम्हाला कधी एखादी महिला आवडली की तिला इम्प्रेस करण्यासाठी तुम्ही काय काय करत नसाल? तर एका महिलेची आवड दुसऱ्या महिलेपेक्षा वेगळीच असते. पण काही गोष्टी अशा आहेत ज्या बहुतेक महिला पुरुषांमध्ये पाहतात, त्याचा उल्लेख चाणक्य नीतीत केला आहे. महिलांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी कित्येक पुरुष वेगवेगळे फंड देखील आजमावतात, पण आचार्य चाणक्याने चाणक्य नीतीमध्ये सांगितलं आहे की महिलांना कसे पुरुष आवडतात हे सांगून ठेवलं आहे. यथा चतुर्भि कनक परीक्षते निघर्षणच्छद नपतातडने तथा चतुर्भि पुरुष परीक्षते श्रुतनशीलेन गुणेन कर्मणा. चाणक्य नीतीमधील या श्लोकात पुरुषांच्या त्या गुणांचा उल्लेख केला आहे जे महिलांना आवडतात. चाणक्य नीतीनुसार जो पुरुष आपली पत्नी किंवा गर्लफ्रेंड प्रती प्रामाणिक असतो, तिच्याशी प्रामाणिक वागतो, परस्त्रीकडे वाईट नजरेने पाहत नाही, अशा पुरुषांकडे महिला आकर्षित होतात. शांत, सरळ, सौम्य स्वभावाच्या पुरुषांवर महिलांचा जीव लवकर जडतो. महिला रूपापेक्षा व्यक्तिमत्वाला जास्त महत्त्व देतात. पुरुषांचं रूप नाही तर मन पाहून स्त्रिया आकर्षित झालेल्या आपल्याला दिसून येतात. आपलं म्हणणं समोरच्याने ऐकावं असं कुणाला वाटणार नाही. महिलांनाही असा जोडीदार हवा असतो जो चांगला श्रोता असेल आणि त्यांचं ऐकून घेईल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असेच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.